विशाल कॉलनीत राहणारे आर्मी जवान विशाल विनोद चव्हाण यांनी 12 मेच्या दिवशी आत्महत्या केली अशी माहिती आधी समोर आली असताना आता मात्र त्यांच्या याच घटनेला मृतकाच्या बहिणीने दुजोरा दिला आहे. संशयास्पद घटना घडल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. मृतकाची बहीण अनिता प्रमोद सोळंके यांनी 11 जून रोजी पत्रकार परिषदेचे आयोजन करून प्रकरणाला भावाची पत्नी आणि सासू सासरे जबाबदार असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. जाणून घेऊया मृतक आर्मी जवान विशाल सोळंके यांची बहीण अनिता सोळंके काय म्हणतात.
माझं नाव अनिता प्रमोद सोळंके, मी यवतमाळला असते. माझा भाऊ विशाल विनोद चव्हाण हे आर्मीमध्ये कार्यरत होता आणि तो 29 मेला सुट्टीवर आला होता. त्या दरम्यानच 11 मेला रात्री 1 वाजता त्याचा संशयास्पद मृत्यू झाला. तो त्याच्या पत्नीनं त्याला ते आत्महत्या असं दाखवण्यात आलं, पण ते आत्महत्या नाही आहे, ते हत्या आहे, ते घातपात आहे असा आम्हाला संशय आहे. आणि त्याच्यात तिची आईवडील आणि ती सामील आहे. घरीच त्याच्या राहत्या घरी तिची हत्या झाली. जेव्हा तिनं माझ्या आईला कॉल केला की हे यांनी असं आत्महत्या केलं आहे, तुम्ही या लवकर, तेव्हा माझ्या आईनं माझ्या बहिणीला फोन लावला. ते तिघं तिथे पोहोचले. ज्या कंडिशनमध्ये तो पडून होता त्या कंडिशनमध्ये ते खाली पडून होता, त्यानं कुठंच तो लटकलेला नव्हता, काहीच नव्हता, खाली पडून होता, त्याच्या तोंडातून झाग जात होता. आणि तेव्हा आमचं काहीच म्हणजे डोक्यात चाललं नाही. त्याला उचललं आणि जेव्हा हॉस्पिटलाइज केलं त्याच्या 2 तासानंतर त्याचं हे झालं, डॉक्टरांनी डिक्लेअर केलं की तो डेथ झाला आहे म्हणून. आणि जेव्हा आमचं PM report आला आमच्याजवळ, तेव्हा त्याच्यात आलं की कॉम्प्रेशन ऑफ नेक, हँगिंग म्हणून कुठेच नाही आहे. आम्ही एक लॉयर्ससोबत बोललो तर त्यांनी आम्हाला सांगितलं की हे हँगिंग नाही आहे, ज्या कंडिशनमध्ये तो होता तिथे हँगिंग असं काहीच, दोरी असं काहीच नव्हतं. आणि ती स्वतः त्याच्यासोबत होती तिथे, तो हॉलमध्ये पडून होता तेव्हा जेव्हा त्यांना ते फाशी ती जे काही सांगते तेव्हा ती कुठे होती? त्या कंडिशनमध्ये ती त्याला वाचवू शकली असती. मागचा दरवाजा उघडा होता रात्रीचं. जेव्हा आम्ही मग त्या कंडिशनमध्ये पाहिलं तेव्हा आमच्या लक्षात नाही आलं. दुसऱ्या दिवशी पाहिलं मागचा दरवाजा उघडा होता. ती त्यांनी सांगितलं आहे की तपास चालू आहे 1 महिन्यापासून, पण आमचं त्यांना तेच प्रश्न होता की 1 महिना झाला, आता 11 तारखेला 1 महिना होऊन जाते तरी ती फरार आहे. तिच्या आईवडिलांसोबत ती फरार होती, ती त्याच्या अंतिम विधीतसुद्धा आली नाही, तिच्या आईवडील नाही, ती नाही, तिच्या मुलींना नाही आणलं आणि तेव्हापासून ती फरार आहे. तिच्या आईवडिलांनी परस्पर अँटीसेप्टिक बेल घेऊन घेतली, ते आता आहे घरी. आम्ही पोलिसांना सांगतो की ते त्यांच्यासोबतच होती, तुम्ही त्यांना विचारा, तर ते म्हणतात की हो आमचा तपास चालू आहे. CP sir बोलले आमच्यासोबत की आम्ही करू, याच्यावर तपास चालू आहे आम्ही.